नाही दे तब्यती ते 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 काळजी घ्या त्यांच्या आधीच तब्येत खराब आहे मागच्या बरेच आंदोलनाला आम्ही सोबत होतो व्यासपीठावर सुद्धा त्यांना चालताना उठताना बसताना त्यांचे हातपाय थरथर करत होते म्हणून त्यांनी काळजी घेतली पाहिजे हेच सांगेल मी त्यांना बोलताना आता तेच सांगितलं की आमच्याकडं जी जिम्मेदारी असेल त्यांनी मला आशीर्वाद दिला आमदार होण्यासाठी त्यांनी जी जिम्मेदारी असेल ती आम्ही पाळू तिथे मग ती सरकारला बोलायची असेल किंवा अधिवेशनामध्ये बोलायची असेल त्यांची जी भाग आमच्याकडे देईल तो आम्ही जिम्मेदारी पार पाडू सरकार गंभीर दखल होईल असं वाटतं हो समाज पूर्ण भावना त्यांच्यासोबत आहेत त्यांनी त्यांना थोडा सुद्धा त्रास झाला तर लोक रस्त्यावरती उतरतात याकडे सरकार लक्ष देणारच आहे आता संदीप या आपण बघतोय की मनोज दारांगे पाटील बरोबरच आता मोठ्या संख्येने समाज बांधव इथं सुद्धा आम्हाला उपोषण आहेत कशा पद्धतीने जे तर बघताय कारण की सरकारने अगोदर जे तर आरक्षणाचा विषय जर तो केला होता परंतु कुठंतरी तो, तो पेंडिंग राहिला त्याची अंमलबजावणी झाली आता सरकार काय ॲक्शन केलं बघा मनोज दादा जरांगे पाटला मूज कुंभी सर्टिफिकेट त्यांच्या पहिल्या आंदोलन खूप जणांना भेटलेले आहेत तिथून त्यांची जी मागणी आहे आणि ती सर्व समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी सर्व समाज रस्त्यावर उतरतो आणि आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत आहेत आणि निवडणुकीच्या सुद्धा मला जेव्हा लोकांनी विचारलं होतं की ह्या आरक्षणाबद्दल काय आहे तर मी बोलतो म्हणून दादा जरांगी पाटील म्हणतील तसं दादा संतोष देशमुख व्हिडिओ समोर येत आहेत नाही नाही ह्याला पहिली पहिल्यांदा ह्या विषयावरती मीच बोललो होतो पहिल्या सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मी मांडला होता आणि बोलल्यानंतर हे सांगितलं होतं की जर सी डी आर जर तपासले तर सर्व गोष्टी तुमच्या समोर येतील आम्हाला कोणी म्हणलं राजकारण करतो ह्याच्यामध्ये राजकारण कोणत्याही पद्धतीत होतो जी वस्तुस्थिती आम्ही सांगितली होती तीच वस्तुस्थिती आपल्यासमोर येते मग ते सी सी टी व्ही फुटेज भेटतात ते कुठं कुणा कुठं त्यांचं सोशल मीडियावरती फिरतंय ही म्हणजे समोर लोकांची जी वस्तुस्थिती ती समोर येते पुरोगामी विचाराचा शिल्ल आहे आणि लोक म्हणतात पण ज्या मास्टर माइंड वाल्मिक कराडमुळे हा विषय झाला आहे ज्यांनी दोन जातीमध्ये तेढ निर्माण केलेलं आहे या माणसाला आठ टाकला शिक्षा झाली की व्यवस्थित आमचा जिल्हा अंजली दामणे यांनी अशी मागणी केलेली आहे की जे वाल्मिक कराडे यांच्यासह सर्व आरोपी यांना मुंबईच्या कारागृहात हलवण्यात हो। यावं काय वाटत तुमची काय मागणी माझी मागणी माझी हीच आहे की जे मंत्रीपद आहे धनंजय मुंडे साहेबांकडं त्या मंत्रिपदामुळं कुठंतरी त्यांना संरक्षण भेटतं व्ही आय पी ट्रीटमेंट भेटते त्याच पद्धतीने मला तर अंजलीताई दमान या बोलल्या आहेत जर ह्यांना मंत्रीपदावर काढलं ह्यांचा राजीनामा जर घेतला तर मग त्यांना कुठंच हलवायची था गरज नाही प्रशासन अंजली दमानी अशा आरोप केले आहे ते आरोपीसाठी चॉईस ऑफ जेल आहे म्हणजे काय आरोपीला वाटेल तर जेलमध्ये ठेवायचे असे काही आहे व्यवस्था तिथे नाही मला ह्या विषयावरती माहीत नाही